शिवभक्त श्री शेषराव महाराज की, परम पूजनीय शिवभक्त श्री संतोष महाराज की. शिव हर हर. आज रुई धानोरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या संस्थांना परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर व्यसनमुक्ती संघटनेच्या माध्यमामधून आपल्या रुई धानोरा या ठिकाणी या संस्थांचे सर्व सन्माननीय अधिकारी तथा ग्रामस्थ, गावकरी मंडळी, पंचकोशीतून आलेल्या सर्व व्यसनमुक्त होण्यासाठी आलेल्या सर्व समाज बांधव, आपल्या सर्वांच्या साक्षीनं परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर यांची आपण या ठिकाणी चोवीसावी पुण्यतिथी आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. या पुण्यतिथीच्या माध्यमामधून आज आपल्या या रुई धानोरा आपल्या या संस्थांमध्ये जवळपास पंचेचाळीस ते सत्तेचाळीस लोक या ठिकाणी आज व्यसनमुक्त या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून सर्वांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. म्हणजे आजचा हा पुण्यतिथीचा आपल्या संस्थांचा कार्यक्रम यशस्वीरित्या झाला. आज पंचेचाळीस ते सत्तेचाळीस जण या ठिकाणी व्यसनमुक्त झाले आणि त्यांना पुढील त्यांच्या जीवनासाठी परमपूजनीय शिवभक्ती श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर संस्थान रुई धानोऱ्याच्या वतीनं त्यांना, कुटुंबांना उदंड आयुष्य प्रदान करो. परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज आपल्या सर्वांची कृपा आपल्या सर्वावर अशीच राहो. या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हीच या ठिकाणी विनंती करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या सद्गुरुनाथाची आपण पुण्यतिथी ही या ठिकाणी साजरी करत आहात. तर या पुढचं कार्य जसं आज परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराजांचं कार्य आज या ठिकाणी जे व्यसनमुक्त झाले त्यांना माझी विनंती राहील की पुढच्या काळामध्ये आपण एकदा शिरपूर या ठिकाणीही जा. आपलं व्यसनमुक्तीचं कार्य आदरणीय परमपूजनीय शिवभक्त संतोषजी महाराज शिरपूरकर हे तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस हे कार्य चालू आहे आणि ते कार्य करतात. एकदा मुख्य संस्थांना भेट द्या आणि तिथल्या संस्थांची भेट घेतल्याच्या नंतर एकदा परमपूजनीय वंदनीय शेषरावजी महाराज शिरपूरकर यांच्या प्रतिमेचं टच दर्शन घ्या. उभय काळामध्ये तुम्हाला कुठेही अडता अडफटा येणार नाही. तुमच्या सर्वांचं कुटुंब, तुमच्या सर्वांचं आयुष्य हे सुखमय, सुदृढ, आनंदमय होईल. हीच या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. आपल्या सर्वांच्या साक्षीनं सद्गुरुनाथाकड आपण या ठिकाणी प्रार्थना करू आणि आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण झाला. या ठिकाणी आपल्या संस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी आलात म्हणून संस्थांच्या वतीनं सर्वांचे शतशः ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.